लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारामध्ये प्रभाग क्रमांक 29 मध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं असून Mumbai बॉम्बस्फोट प्रकरणातील मृतांना श्रद्धांजली अर्पण करत अपक्ष उमेदवार मुकेश शहाणे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. प्रभाग क्रमांक 29 मधून निवडणूक लढवत असलेल्या मुकेश शहाणे यांच्याकडून हजारो मेणबत्त्या पेटवून Mumbai बॉम्बस्फोटातील मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. या श्रद्धांजली कार्यक्रमाला मोठ्या संख्येने समर्थक उपस्थित होते. विशेष म्हणजे मुकेश शहाणे हे भाजपचे माजी नगरसेवक असून भाजप उमेदवार दीपक बडगुजर यांच्या विरोधात ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. दीपक बडगुजर यांच्यामुळेच आपलं तिकीट कापण्यात आल्याचा आरोप मुकेश शहाणे यांनी केला आहे. दरम्यान मुकेश शहाणे यांची भाजपनं पक्षातून हकालपट्टी केली आहे. दरम्यान दीपक बडगुजर यांचे वडील सुधाकर बडगुजर यांचा Mumbai बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत पार्टी करतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर मोठी खळबळ उडाली होती. याच मुद्द्यावरून मुकेश शहाणे यांनी बडगुजर कुटुंबाचे अतिरेकी घटकांशी संबंध असल्याचा गंभीर आरोप केलाय. या पार्श्वभूमीवर रॅली काढत मुकेश शहाणे यांनी मृतांना श्रद्धांजली वाहून आपली भूमिका अधिक आक्रमकपणे मांडली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 29ची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होणार असून त्यामुळे संपूर्ण नाशिकचं लक्ष लागलंय. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. नाशिक महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. चला तर मग मतदान करूया. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.